ज्ञानप्राप्ती ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, कैलासाचा वास गंगेचं स्नान, कैलासाचा वास गंगेचं स्नान, महादेव धरा चित्ती पार्वतीचा पती, महादेव धरा चित्ती पार्वतीचा पती. भक्तांसाठी भगवंत धावून येती, भक्तासाठी भगवंत धावून येती. सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, पांडुरंग धरा चित्ती रुक्मिणीचा पती, पांडुरंग धरा चित्ती रुक्मिणीचा पती. भक्तांसाठी भगवंत धावून येती, भक्तांसाठी भगवंत धावून येती. सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, जाई जुई पुष्प गुंपुनी माळ, जाई जुई पुष्प गुंपुनी माळ, नारायण धरा चित्ती लक्ष्मीचा पती, नारायण धरा चित्ती लक्ष्मीचा पती. भक्तांसाठी भगवंत धावून येती, भक्तांसाठी भगवंत धावून येती. सुखी संसाराची सोडून गाठ, सुखी संसाराची सोडून गाठ, नामाची आवड प्रेमाचा जिव्हाळा, नामाची आवड प्रेमाचा जिव्हाळा, श्रीराम चित्ती धरा जानकीचा पती, श्रीराम चित्ती धरा जानकीचा पती. भक्तांसाठी भगवंत धावून येती, भक्तांसाठी भगवंत धावून येती. सुखी संसाराची सोडून गाठ, पांडुरंग धरा चित्ती रुक्मिणीचा पती. रामकृष्ण हरी.